लोकसभा निवडणुकीत राहुल गांधी यांनी वायनाड आणि रायबरेली या दोन्ही मतदारसंघातून मोठा विजय मिळवलाय. या यशानंतर राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेतली. भाजपने चारशे पारचा नारा दिला होता, परंतु भाजप तीनशेची संख्याही गाठू शकलेला नाही. त्यामुळे इंडिया आघाडी सत्ता स्थापन करू शकते, अशी चर्चा आहे. या चर्चांवर राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेत उत्तर दिलं.
We, as we have said earlier, we're going to have a meeting with our partners, uh, the India Alliance partners. I believe that meeting is tomorrow, and these questions will be raised there and they will be answered there. Uh, we are, we, we respect our alliance partners, and we are not gonna make statements in the press without asking them their opinion.
असं म्हटलंय. ते म्हणाले, इंडिया आघाडीतील नेत्यांबरोबर चर्चा केल्याशिवाय आम्ही माध्यमांना या संदर्भातलं कोणतंही स्टेटमेंट देणार नाही. राहुल गांधी पुढे म्हणाले, ही निवडणूक संविधान वाचवण्याकरता होती. नरेंद्र मोदी आणि अमित शहा देशाला नकोय हेच नागरिकांनी सांगितलंय. या देशातील गरिबांनी हे संविधान वाचवण्याचं काम केलंय. दरम्यान राहुल गांधी वायनाड आणि रायबरेली या मतदारसंघातून विजयी झाले आहेत. त्यामुळं यापैकी कोणती जागा निवडायची हे अद्याप ठरवलं नसल्याचंही राहुल गांधी यांनी स्पष्ट केलंय.